पाठ क्रमांक सतरा, वस्त्र आपली गरज. आपल्याला अनेक प्रकारचे पोशाख म्हणजेच कपडे घालायला आवडतात आणि आपल्याकडे ते असावेत असेही आपल्याला वाटते. आपल्याला हव्याशा वाटणाऱ्या कपड्यांची संख्या जास्त आहे. कपडे हवे असणं आणि त्याची खरोखरच गरज असणे या दोन भिन्न बाबी आहेत. आपण प्रसारमाध्यमाद्वारे कपड्यांच्या विविध जाहिराती पाहतो आणि त्यांच्याकडे आकर्षित होतो. अशा प्रकारे वस्तूबद्दल निर्माण होणारे आकर्षण आपल्याला हव्यासामध्ये भर पाडते. आपण महाराष्ट्र राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण वस्त्रनिर्मितीची उदाहरणे पाहूया. पैठणची पैठणी, येवल्याची साडी, औरंगाबादच्या हिमरू शाली, सोलापूरची चादर, इचलकरंजीचे हातमाग व यंत्रमागावरील कापड. हातमाग म्हणजे हाताने हात व पाय दोन्ही वापरून चालवता येणारा माग आहे. माग हे वस्त्र विणण्यासाठी वापरण्यात येणारे एक उपकरण यंत्र आहे. सुताचे उभे धागे तानात ठेवून आडव्या धाग्याने विणणे हे याचे काम आहे. महाराष्ट्र राज्य महत्त्वाचे वस्त्रोद्योग: इचलकरंजीचे कापड, सोलापुरी चादर, हिमरू शाल, येवला साडी, पैठणची पैठणी. कोणकोणत्या शहरामध्ये याचं उत्पादन केलं जातं हे या नकाशामध्ये आपणाला दाखवलेले आहे. लखनवी चिकन, काश्मीरची सिल्क, बनारसी सिल्क, काडियाल, पितांबरी, पोचपल्ली, नारायणपेठ, कांजीवरम, पटोला, म्हैसूर सिल्क असे साड्यांचे अनेक प्रकार आहेत. देशाच्या वेगवेगळ्या भागातील या साड्या आपल्याकडील विविधता दाखवतात. म्हणजे.
प्रदेशानुसार साड्यांच्या प्रकारात अनेक पर्याय दिसतात. यावरून असे लक्षात येते की आत्ताच्या स्थितीत आपल्याला वस्त्रांचे विविध प्रकार उपलब्ध आहेत. हवामानाच्या विविधतेमुळे व वाहतुकीच्या सुविधामुळे वस्त्रामध्ये आपल्याला अनेक प्रकार उपलब्ध झाले आहेत. वस्त्रामधील विविधता ही आपल्या देशाच्या विविधतेचा एक भाग आहे. मानवाच्या उत्क्रांतीदरम्यान त्याच्या शरीरामध्ये अनेक बदल होत गेले. शरीरावरील केसांचे प्रमाण कमी होत गेले. हा त्यापैकीच एक बदल होय. शरीरावरील केसांचे आवरण कमी झाल्याने मानवाला ऋतू बदलापासून संरक्षणाची आवश्यकता भासू लागली आणि त्यातूनच वस्त्र ही गरज निर्माण झाली. मानवाने विविध काळात वापरलेल्या वस्त्रामध्ये विविधता दिसून येते. आदिम काळात सुरुवातीला मानव वस्त्र वापरत नसे. त्यानंतर झाडांची सालं व पाने वापरली जाऊ लागली. पुढे तो शिकार पुढे तो शिकार करून मारलेल्या जनावरांचे कातडे वापरू लागला. कापसासारख्या वनस्पतीपासून सूत तयार करण्याची कला अवगत झाल्यावर सुती कापडाचा वापर होऊ लागला. मुंबई हे कापड गिरण्यासाठी जगातील प्रसिद्ध ठिकाण होते. या बेटावर दमट हवामानामुळे लांब धाग्याचे कापड तयार करणे सुलभ होते. त्यामुळे मुंबई हे कापड उद्योगाचे मोठे केंद्र बनले. कापड उद्योगाच्या भरभराटीमुळे भारताच्या विविध प्रदेशातून रोजगारासाठी येऊन या ठिकाणी लोक स्थायिक झाले. तेव्हापासून मुंबई हे भारतातील आर्थिक घडामोडीचे महत्त्वाचे केंद्र बनले. हवामानातील बदलानुसार वेगवेगळ्या प्रदेशात येणाऱ्या कपड्यामध्ये बदल होतात. पावसाळा असेल, हिवाळा असेल तर त्यामध्ये वेगवेगळे कपडे वापरले जातात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे कपडे वापरले जातात. जम्मू काश्मीर, राजस्थान, महाराष्ट्र व केरळ या राज्यात वापरल्या जाणाऱ्या पोशाखामध्ये विविधता असते. वस्तूची गरज नसताना पण ते हव्यासा वाटणे याला हव्यास असे म्हणतात. गरजेनुसारच वस्तूंचा वापर करावा. आपल्या देशातील विविध प्रदेशांना वैशिष्ट्यपूर्ण वस्त्रनिर्मितीची परंपरा आहे. निसर्गाने प्रत्येकाची गरज भागेल एवढे दिले आहे. परंतु निसर्ग माणसाचा हव्यास मात्र पूर्ण करू शकत नाही. मनुष्याने आपल्या गरजांना प्राधान्य दिले पाहिजे, तरच निसर्ग आपल्या सर्वांचा सांभाळ करू शकेल.
हव्यास म्हणजे काय? गरज नसताना अधिक संख्येने वस्तू हव्याशा वाटणे म्हणजे हव्यास होय. कपड्यांचा हव्यास म्हणजे काय? गरज नसताना अधिक संख्येने कपडे हवेसे वाटणे म्हणजे कपड्यांचा हव्यास होय. महाराष्ट्रातील पैठण येथील प्रसिद्ध उत्पादन कोणते? महाराष्ट्रातील पैठण येथील प्रसिद्ध उत्पादन म्हणजे पैठणी साडी होय. महाराष्ट्रातील येवला हे वस्त्रोद्योगात कोणते वस्त्र मोठ्या प्रमाणावर तयार केले जाते? महाराष्ट्रात येवला येथील वस्त्रोद्योगात साडी हे वस्त्र मोठ्या प्रमाणावर तयार केले जाते. औरंगाबाद हे ठिकाण कोणत्या वस्त्र उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? औरंगाबाद हे ठिकाण हिमरू शाली या वस्त्र उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. इचलकरंजी येथे कशाचा वापर करून कापड तयार केले जाते? इचलकरंजी येथे हातमागाचा व यंत्रमागाचा वापर करून कापड तयार केले जाते. प्रसार माध्यमाद्वारे दाखवण्यात येणाऱ्या कपड्यांच्या जाहिरातींचा दुष्परिणाम कोणता? कपड्यांचा हव्यास वाढणे हा प्रसार माध्यमाद्वारे दाखवण्यात येणाऱ्या कपड्यांच्या जाहिरातीचा दुष्परिणाम होय. भारतात वस्त्रामध्ये अनेक प्रकार कशामुळे उपलब्ध झाले आहेत? हवामानातील विविधतेमुळे आणि वाहतुकीच्या सुविधामुळे भारतात वस्त्रामध्ये अनेक प्रकार उपलब्ध झाले आहेत. भारतातील साड्यांचे प्रकार: Lucknowi chikan, Kashmiri silk, Banarasi silk, Kadiyal, Pitambari, Irkal, Pochampally, Narayanpet, Kanjeevaram, Patola, Mysore silk इत्यादी. महाराष्ट्रातील प्रसिद्ध साड्यांचे प्रकार: पैठणी साडी, येवल्याची साडी इत्यादी. महाराष्ट्रातील वस्त्र उद्योगाची प्रसिद्ध ठिकाणे: पैठण, येवला, औरंगाबाद, सोलापूर, इचलकरंजी.